त्याचा सार, खोबरं, बांगडा घेतले, धुवून साफ करून घेतले बांगडे आणि त्याला कोकम लावून ठेवलं, मीठ आणि कोकम, धने भिजवलेले. आपल्याला आवडत असेल तर टोमॅटो घालायचा, लसूण सात आठ पाकळ्या, कांदा छोटा उभा चिरून, त्रिफळ, हळद आणि लाल मिरच्या भिजत घालून ठेवतो, ते घालायचं. आम्ही मसाला घालतो, मिरच्या घातल्या तरी चालतं, भिजत ठेवायचं मसाला. आणि ते घालतो आपल्याला पाहिजे थोडं. उडत नाही ना, लसूण घालायचे फोडणीला, कांदा जरा अजून लालसर होऊ दे कांदा, अजून जरा लाल का. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलं, ते घातलंय. कोकमं घालून घ्यायचे उकळी येताना. उकळी आली आहे साराला. आता उकळी आल्यावर त्याच्यात मासे सोडून घ्यायचे. कोळंबी आहे, तांदळाचं पीठ, रवा घातलाय, तांदळाचं पीठ आणि तवा तापत ठेवलाय, तेल घालायचं, हळद, बस थोडी हळद हळद घालून घ्यायची माशांना. थोडा मसाला घालून घ्यायचा.
मसाला घालायचा एक चमचा, आपल्याला कसं तिखट हवं तेवढं. पिठात ते ढवळून घ्यायचं. हे लावलं आहे तर ढवळून व्यवस्थित लावून घ्यायचं. मसाला मसाला आणि हळद, मीठ घातलेलं आहे पहिलं. आता बांगडा फ्राय करून घेऊया. मीठ मस हे हळद आणि मसाला लावला आहे. गॅस बारीक करायचा. आता अंगावर तेल उडू.
काकानू, वसंतराव इले. माका वंशवृक्षात कुळपुरुष दिसले.
काय वाढते?
तुमचा विश्वास नाही ना?
डाळ वाढते.